हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण होतात. आतला जो छोटा व्हिडिओ आहे ना तो आधीचा आहे, पण तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेलं होतं. तर हंडा आता कम नव्हतं, हंड्याचा तर हंडा ठेवून दिला मी, वरती ठेवायचं होतं. आणि म्हटलं आता माठ काढूया पाणी म्हणजे गार होण्यासाठी उन्हाळ्यामध्ये, पण मी शेअर नव्हता केला. म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करावा, पण नंतर लक्षात आलं की हंड्याला पिशवीच लावली नाही, म्हणजे धूळ वगैरे बसत नाही, खराब होत नाही, म्हणून मग पिशवी लावली आणि पुन्हा ठेवून दिला. आणि आज मला पूर्ण किचन क्लीन करायचं आहे. तसं बघितलं तर भरपूर वेळ जातो किचन क्लीन करण्यासाठी. म्हणलं चला जेवढं झटपट होईल तेवढं करूया पटपट. तर जाळे वगैरे सगळे काही काढून घेतलेले आहे, ते काही मी शूट केलं नाही, डायरेक्ट आता धुवून घेणार आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करते. बाकी मग व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर याचं नळ तुटलं आहे, हा नळ चेंज करून लागेल, त्यानंतर यामध्ये पाणी भरता येईल. त्यामुळे मग सध्या आहे ना आता असाच ठेवते आणि यामध्ये पाणी भरून ठेवणार आहे मी. म्हणजे मग कसं सध्या तर थंड होईल, मग उद्या परवा जेव्हा टाईम असेल तेव्हा मग ते नळ बसून आणता येईल. तर हे छान आता मी सध्या फक्त धुवून यामध्ये पाणी भरून ठेवते वापरायचं, आणि मग नंतर प्यायचं पाणी भरेल. म्हणजे कसं खराब वगैरे आता बंद होतं तर मग ते.
ही केळी आहे आणि माठाचं नळचं थोडं पाणी गळते, तर म्हटलं बघूया. आणि केळी ही जी आहे अक्षय तृतीयेला आणली होती, कारण सुवासिन घालायची असते, त्यामुळे मग त्या दिवशी आणावं लागते, तर तेव्हाच आणलेली होती. म्हटलं चला आता यामध्ये पाणी ठेवूया, तर भरपूर होईल ते पण. आणि नळाला बसून आणण्यासाठी माठाचं तर काही लगेच आणणं होणार नाही, मग चांगली धुवून घेतली, थोडा वेळ पाणी भरून ठेवू म्हटलं, म्हणजे त्यातला वास निघून जाईल मातीचा, थोडाफार येतो तो, तर म्हणून थोडा वेळ तशीच ठेवली आणि नंतर मग पिण्याचं पाणी टाकेल. पण त्याआधी ना मग एकदा किचन क्लीन करून घेईल आणि मग नंतर टाकल म्हटलं, कारण मग पुन्हा इकडं तिकडं सरको असं होईल त्यामुळे. त्यानंतर वरती तर सगळे काही जाळे वगैरे काढून घेतले होते. म्हणजे इथं खाली ना डब्बा वगैरे असतो किराण्याचा, टीप वगैरे ठेवते, ते हे जे आहे ना तर ते काढून घेते. आणि इथं काय होतं, थोडंसं पाणी वरतून पडतं पट्टी नसल्यामुळे, तर मग जास्तच खराब होतं ते, तर निघत पण नाही. हा तेलाचा डबा पण संपला होता, तर म्हटलं थोडंफार तेल निघालं त्यातलं तर काढून घेते, थोडंफार असेल तर, पण काही निघालं नाही, म्हणजे तो बाहेर ठेवून देता येईल. तर इथलंही सामान काढून घेतलं आणि भरपूर लगेच जाळे वगैरे काय एक महिन्यात तयार होतं, किती आपण क्लिनिंग वगैरे केली तर. पण म्हटलं चला पटपट आवरून घेते आणि क्लीन करून घेते. त्यामुळे मग इथं माझं घाईघाईमध्ये पटापटा आवरायचं काम चालू होतं, जेवढं लवकर होईल तेवढं म्हटलं. आणि सकाळी सकाळी कामं पण पटपट होतात, खूप जास्त वेळ नाही लागत, कामं होऊन जातात, दुपारून इतकी कामं होत नाही त्यामुळे. तर मग तेच काम करते मी आता.
तर सगळा जो कचरा होता ना तर तो काढून घेतला, कचरा भरून घेतला. त्यानंतर आता हे कपाट आहे आतमध्ये तर नाही पुसता येत, तर झटकून घेतलेला आहे आतमधून. आणि बाहेरच्या साईडने इथं मी थोडंसं म्हणजे आपलं लिक्विड बनवून कपड्याने पुसून घेते. तर तेलकट वगैरे आपण फोडणी देतो तर तेव्हा उडतं, तर मग ते पुसून घेऊ म्हटलं. आणि जरी आपण रेंटनी राहत असू किंवा स्वतःचं घर असू, घर तर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतही असेल, जिथं हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. म्हणजे आपलं घर जेवढं क्लीन असेल ना तर तेवढी आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहते. त्यामुळे घर तर क्लीन ठेवायलाच पाहिजे असो. आणि तुम्ही सगळे कमेंट करतील की वेटचं, तर वेट माझं वाढलेलंच आहे, माझं चालू आहे कमी करायचं, बघू आता किती कमी होतं एवढ्या उन्हाळ्यामध्ये. पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, म्हणजे मी काय खाते काय खात नाही दिवसभर. पण सध्या थोडंसं हे झालं आहे मागे पुढे, मग मी शूट करून ठेवलं आहे, तरी पण तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं आहे. हळूहळू म्हटलं चला जसं ॲडजस्ट होईल तसं शेअर करेनच, जर रुटीनमध्ये आल्यानंतर तर नक्की शेअर करेन. आणि माझं जवळपास 2 किलो वजन पण कमी झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं रुटीनमध्ये यायला पाहिजे. पण मध्येच काही ना काही दुसरे कामं निघतात. जर आपण डायटिंग करायला सुरुवात केली तेवढा वेळ द्यावा लागतो, मग नाश्ता जेवण त्या पद्धतीने बनावं लागतं. त्यामुळे मग ते पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेनच. त्यानंतर इथं म्हटलं चला फरची वगैरे पण धुवून काढते, कारण पाठीमागच्या जे स्टाईल्स आहे किचनच्या, कारण आपण भाजी वगैरे बनवतो तर त्यावरती मग उडतेच तडका देताना थोडंफार, किती जरी नाही म्हटलं तरी म्हटलं ते धुवून काढूया पहिले. त्यामुळे मग ते धुते आहे आणि सगळं जे स्टाईल्स आहे ना ते आपण धुवून घेते. तर शक्यतो माझं घर जे आहे ते क्लीनच असतं, तरी पण पिल्लू लहान आहे तर त्यामुळे मग थोडंफार इकडे तिकडं पसारा वगैरे होतो. पसारा असतोच आणि होतोच तो, आपण किती आवरून ठेवलं ना तर मुलं काय व्यवस्थित राहून देत नाही, त्यामुळे मग थोडाफार पसारा होतो. तर सगळं पूर्ण किचन ओटा जो होता तो सगळा धुवून घेतला आहे, पाठीमागच्या स्टाईल्स पण धुवून घेते. बघा तुम्ही बघतच असाल. म्हणजे काय होतं ना, असं डेली तर आपण गॅस पुसतोच, पण धुवून वगैरे काढलं ना तर मग कॉक्रोच वगैरे काही जास्त होत नाही. कारण मग कॉक्रोच काय होतं, तर आपण थोडंसं खरकटं राहिले किंवा मग कचरा राहिला आहे, त्यामुळे जास्त कॉक्रोच होतं. त्यामुळे शक्यतो राहू द्यायचं नाही. बेसिन झालं किंवा किचन ओट्यावरती झालं, खरकटं अजिबातच ठेवायचं नाही. थोडा जरी कण वगैरे असेल ना तर कॉक्रोच खूप म्हणजे खूपच होऊन जातात. आणि एकदा जर झाले ना तर लवकर जात नाही. किती आपण रूम क्लीन करा आणि त्यामुळे मग जेवढं घर छान क्लीन ठेवलं ना तर कॉक्रोच वगैरे होत नाही.
कितीही साफ करा.
तर किचन ओटा इकडून धुवून घेतला, पण नंतर लक्षात आलं अरे खिडकी पण धुवून घ्यायला पाहिजे होती, कारण मग आता धुतच आहे सगळं, तर खिडकी पण धुवून घेते, खिडकी पण धुवायची होती.
त्यामुळे मग आता इथं म्हटलं चला तिकडच्या स्टाईल पण घासायच्या बाकी होत्या आणि खिडकी.
तर म्हटलं ते एकदा करून घेते, खिडकी धुवून घेते. म्हणजे कसं आता हे धुतच आहे तर खिडकीचं पण जी खराब वगैरे झाली आहे, तर तेलकट वगैरे होते किंवा मग धूळ येऊन बसते, तर ते पण निघून जाईल. तर खिडकी पण धुवून काढणार आहे. त्यानंतर नळ वगैरे ते पण धुवायचे होते, तर म्हटलं चांगलं म्हणजे क्लीनच करून घेते. एकदा केलं ना तर मग टेन्शन नसतं, 15-20 दिवस किंवा मग महिनाभर पण नाही धुतलं तरी चालतं. असं डेलीचं तर आपण धुवून काढतच असतो खालून, पण सगळं पूर्ण किचन म्हणते मी, कारण की गॅस पण रोज मी पुसून काढत असते स्वयंपाक झाल्यानंतर. जास्तच खराब झाला तर मग धुवून काढत असते. तर बघा खिडकीमध्ये पण भरपूर धूळ साचलेली होती, पूर्ण खिडकीच म्हटलं चला धुवूनही काढूयात. आणि शक्यतो माझं घर मी तुम्हाला म्हटलं ना क्लीनच ठेवत असते. तुम्ही जर व्हिडिओ पण बघत असेल पहिलं पण आणि आता पण. आणि आणखीन जर या एक मला तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याला जर रूम जरी म्हणजे असं खाली करायचं असेल, दुसरीकडे शिफ्ट व्हायचं असेल किंवा मग दुसऱ्या रूममध्ये जायचं असेल तरी पण या लोकांची रूम ना साफ करून द्यावंच लागते. नाही दिली तर मग ते पैसे कट करतात वगैरे. आणि किती जरी आपण क्लीन करून दिलं ना, तर आता कपाट ठेवलेलं आहे, कॉट ठेवलेलं आहे, त्याच्याखाली थोडेफार जाळे वगैरे होणारच ना, पण आपण ते सरकून तर नाही करू शकत. बाकी तर सर्व काही क्लीन केलं आहे मी. बेडरूम पण आवरला आहे, बेडरूमची खिडकी पण धुवून काढलेली, त्यानंतर किचन पण आता आवरते, हॉल पण आवरला आहे. हे सगळं काही मी तुम्हाला शेअर करणारच आहे. मध्ये थोडं 4-5 दिवस नाही शेअर झालं कारण मम्मी पप्पा आलेले होते, ते पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन. आम्ही टॅचूला गेलो होतो, त्यानंतर पोयच्याला गेलो होतो, स्वामीनारायण मंदिर, कुबेर भंडारला पण गेलो होतो. ते सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात तेही कमेंट करून सांगा. आणि दुसऱ्यांना असे म्हणजे नावं ठेवण्यापेक्षा जर आपण स्वतःमध्ये काही इम्प्रूव्हमेंट केलं किंवा तुम्ही मला म्हणजे चांगलं सांगितलं की असं नाही असं करायला पाहिजे किंवा असं केल्याने असं होईल, म्हणजे चांगलं सजेशन दिलं तर नक्कीच मलाही आवडेल. आणि नक्की कमेंट करून सांगा की कोणते व्हिडिओ पण तुम्हाला बघायला आवडतील किंवा मग कोणते व्हिडिओ मी करायला पाहिजे ते. तर खिडकी धुवून काढली, त्यानंतर मग बेसिन म्हटलं चला बेसिन पण खाली उतरून धुवून, पण पहिले एकदा नळ पण धुवून घेते. आणि किचन ओटा पण सगळा धुवून झालेला आहे बघा. तर पटपट कामं केले ना, तर हे माझं सकाळचं काम होतं. सकाळी सकाळी माझ्याकडनं भरपूर काम होतं, म्हणजे 12 वाजेपर्यंत घरातलं काही क्लिनिंग वगैरे असेल किंवा मग बाकीचं घरातलं म्हणजे जेवण कधी बाकी राहतं, बाकीचं फरची वगैरे पुसायचं असेल, बाहेर पुसायचं असेल तर सगळे कामं माझे पटपट होऊन जातात सकाळी सकाळी. मला असं वाटतं सकाळी पटकन काम होतं, दुपारापेक्षा दुपारून काही इतके कामं होत नाही त्यामुळे. आणि बघा आता खिडकी पण छान मस्त चकाचक निघाली आहे. आणि पूर्ण किचनच बघा तुम्ही इथं बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे वरती. तिथं खाली जे होतं ना तर खाली पण म्हटलं चला ते पाणी गळतं ना तर ते खूप चिकट वगैरे होतं, म्हणजे इथं पट्टी नाही आहे ना तिकडची, बघा तिकडं पट्टी तुटलेली दिसते, तर त्यामुळे म्हटलं चला स्क्रबने थोडंसं घासूनच घेते फरची, म्हणजे डाग वगैरे जे पडलेलं असेल ना तर ते निघून जातील. आणि काय होतं ना एकदा फरचीवरचे डाग पडले जर खूप जास्त दिवसाचे झाले ना मग ते निघत नाही. आपण कितीही क्लीन केलं ना तरीही निघत नाही. जर आधी कोणी राहत होतं त्यांनी जर क्लीन ठेवलं नाही ना तर मग डाग हे लवकर निघत नाही. आणि तुम्ही तर बघू शकता तर मी घसणीने घसते कारण तिथं खाली पाणी पडतं मग ते खराब होतं, त्यामुळे मग ते घसून घेत आहे. म्हणजे काय होईल ना ते व्यवस्थित क्लीन होईल. म्हटलं चला आपलं जरी स्वतःचं घर असतं तर आपण छान क्लीन ठेवतोच, तर मग रेंटचं असो की स्वतःचं असो क्लीन तर ठेवायलाच पाहिजे असं माझं मत आहे. नाही तर कोणी कोणी काय करतं रेंटने राहतात ना तर घर एवढं क्लीन ठेवत नाही, स्वच्छ ठेवत नाही, फरशी पुसत नाही. आणि इकडं तर आपण मी तर म्हणते आपण किती क्लीन ठेवलं ना तिकडं हे लोकं गुजरातमध्ये ना नावच ठेवतात. म्हणजे वापीला नव्हतं बरं का, पण इथं मी म्हणते ना रो हाऊसमध्ये राहिलो ना मी पहिलं तर खूप डेंजर बाई होती ती, म्हणून मग मी रूम चेंज केली होती. खूप म्हणजे खूप डेंजर होती. किती जरी क्लीन ठेवलं ना निश्चित तिचं म्हणजे काही ना काही चालूच असायचं. त्यापेक्षा मग म्हटलं चला हे छान आहे, चांगले आहेत, कधी काही बोलत नाही, कारण मी क्लीन ठेवते तर बोलायचा प्रश्नच नाही. आणि क्लिनिंग किती करावं लागतं तुम्ही बघितलंच असेल, रूमच्या बाहेर आहे दारासमोर ते, पुन्हा पाठीमागं पार्किंग आहे ती, पाठीमागे मी कपडे धुते ते पूर्ण, आणि इकडचं तर बघितलं असेल पाठीमागून जिन्यावरून वरतून जातात ती सगळी जागा एवढं झाडायचं पुसायचं भरपूर वेळ जातो. आणि पुन्हा रूमच्या बाहेर म्हणजे आपली गल्ली आहे ना ते पण झाडावं लागतं, मग भरपूर होऊन जातं. बघा इकडं पण मी घासून काढलं बेसिन खाली आणि तुम्ही बघू शकता किती काळं पाणी निघालेलं आहे. पण म्हटलं चला धुवूनच काढूया रूम, म्हणजे टेन्शन नाही आणि क्लीनही होईल, कॉक्रोच पण जास्त काही होणार नाही. तर बघा हे पण सगळं सामान काढून मग मी हे धुवून काढलेलं आहे. जेवढं क्लीन ठेवलं ना मला असं वाटतं तेवढं चांगलं आपल्यासाठी. ही लहान मुलं पण असतात तर आजारी वगैरे पडत नाही, त्यामुळे मग मी क्लीन ठेवायला जास्त प्रयत्न करते. बघा सगळं धुवून काढलेलं आहे, म्हणजे जवळपास सर्व किचनच धुवून काढलं आहे आज. आणि म्हटलं चला धुवून काढलं ना तर मनालाही छान वाटतं. किचन क्लीन केलं ना तर कॉक्रोच होत नाही, बाकी किडे वगैरे पण होत नाही आणि क्लिनिंग केलं तर फ्रेशही वाटतं. तर सर्व किचन धुवून झालं आहे. त्यानंतर आता खाली जे होतं मी तुम्हाला म्हटलं बेसिनच्या खाली, त्यानंतर हे किचन ओट्याच्या खाली, तर ते सगळं पण धुवून काढलेलं आहे. आणि आता म्हटलं चला नळ धुवून काढते आणि तेलाचा डबा पण घासून घ्यायचा आहे आणि मग बाकीचे कामं करायचे आहेत. तर बघा असं इथं पाणी टाकलं ना तर मग ते खाली येतं, इथं ती पट्टी जी आहे ना तर ती पडून गेलेली, त्यामुळे मग ते लगेच खाली येतं, वरती काही राहत नाही. सो सर्व काही क्लीन करून घेतलं आहे, धुवून काढलेलं आहे आणि एकदम चकचक निघालं आहे. तर आज मी पाण्यानेच धुवून काढलं, म्हटलं चला पाण्यानेच धुवून काढते तर व्यवस्थित क्लीन होईल. तेवढं म्हणजे मी घासून काढलं आहे बघा स्क्रबने, ते पण तारेच्या, तरी पण किती डाग दिसत आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना आपण कितीही क्लीन केलं आणि आधीच जर क्लीन ठेवलं नाही ना मग काही उपयोग होत नाही. तर आता थोडंसं पाणी टाकून ना हे पाणी मग आता झाडून ओढून घेते आणि मग त्यानंतर फरशी पुसेल. तर तुम्ही बघत असालच तर किती क्लीन झालेलं आहे, आधीपेक्षा तर बरं झालं, आलो तेव्हा भरपूरच काळं होतं, तर त्यापेक्षा तरी बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. त्यानंतर पाणी वगैरे सर्व काही पुसून काढलं आणि म्हटलं चला आता पोछा मारून घेते. एकदा पोछा मारलं तर लवकर सुकून जाईल म्हणून मग पोछा मारायला घेतला. आणि बघा तिथं बेसिन खाली मी एवढं घासून काढलं आहे ना तरी पण ते काळं काळंच दिसतं आहे. त्यामुळे किती पण आपण घासलं आणि आधी जर खराब केलेलं असेल तर ते काही लवकर म्हणजे व्यवस्थित होत नाही. नवीन नवीन छान असतं, म्हणजे आपण जेवढी आधीच काळजी घेतली ना ती बरी असते. तर असो, तर बघा इथं आज माझं सगळं किचन जवळपास 12-1 वाजेपर्यंत सगळं आवरून झालेलं आहे. तर मी तुम्हाला म्हटलं ना सकाळी सकाळी कामं पण पटकन होतात आणि सगळं काही आवरतं. तर रॅकचे थोडेसे भांडे वगैरे व्यवस्थित लावून घेते आणि मग तुमच्यासोबत डिटेलमध्ये व्हिडिओ तर मी शेअर करेनच. आणि पिल्लू झोपलेला होता तर तोही उठून आला त्यानंतर.
आणि मी पण चांगली छान अशी फरशी पुसून घेतली आणि आता तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर इथं जे आहे तर बघा सर्व काही मस्त छान क्लीन झालं आहे. आणि आता मग इथं मी आता ही टीप वगैरे ज्यात माझा किराणा भरलेला होता ना तर तो ठेवून देते. आंघोळ वगैरे पण केली तर ते तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर इथं टीपमध्ये ना तो सगळा मी किराणा आहे ना तर तो भरून ठेवलेला आहे. पिल्लूला पण आंघोळ घातली आणि मीही केली. आणि तो हुशार बघा कसं कॅमेऱ्यासमोर पुढे पुढे येतोय, त्याला असं करायला तर खूप मज्जा वाटते. तर टीपमध्ये मी तुम्हाला म्हणलं सगळा किराणा आहे तर सगळं इथं जे सामान आहे ना तर ते ठेवून देते आता. आणि मग फायनल लुक मी तुम्हाला शेअर करणार आहे किचनचा. तर कशी झाली आहे क्लिनिंग नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आता बाकीचं जे सामान होतं ना तर ते पण ठेवून देते. आणि आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवते किचनचा कसं झालं आहे ते.
आता वाजले संध्याकाळचे 6, फ्रेश झाले, सगळं किचन पूर्ण धुवून काढलं, एकदम चकाचक दिसते. तुम्हाला पण दाखवते, चकाचक दिसते, पण जे डाग आहे पहिले तर ते निघू शकत नाही, कारण ते ना पहिले जे लोक राहतात ना त्यांनी जर व्यवस्थित काढले नाही ना ते निघत नाही. आणि आपण आता मी तुमच्या देखतच किती घसलं ना तरी पण म्हणजे एवढं पहिल्यापेक्षा थोडंसं फ्रेश वाटतं, एकदम क्लीन झालेलं आहे, व्हाईट व्हाईट एकदम स्वच्छ झालं. आणि ते काय होते पाणी पडतं ना त्यामुळे खराब होतं. आता फ्रेश झाले, ड्रेस चेंज केला, आंघोळ वगैरे केली. आता पिल्लूला दूध प्यायचं तर त्याला दूध प्यायला देते आणि सामान लावायचं बाकी आहे तिथलं, जास्त काही लावणार नाही. आणि इकडचं तर काल मी क्लीन केलं होतं ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर आता दाखवते, दूध बनवते. आणि चहा तर मी आता बंद केलं आहे कारण वेट लॉस करायचं त्यामुळे, पण आता खूप थकलं आहे तर बनवते म्हटलं थोडंसं चहा.
आणि फायनल लुक तुम्ही इथं किचनचं बघा, सगळं आवरून झालं. मी तुम्हाला म्हटलं ना तोपर्यंत क्लिनिंग करून घेतलं आणि सगळे डबे वगैरे सगळं काही व्यवस्थित लावून दिलं. आणि बघा किचनचा लुक कसं झालेला आहे ते. तर असं काही झालेलं आहे. डबे वगैरे घासून घेतले, तुम्हाला दाखवलंच होतं. तर हे सगळे भांडे मला पुन्हा काढायचेच आहे, तर का ते मी तुम्हाला पुढे सांगेलच व्हिडिओमध्ये. त्याला थोडंसं वेळ आहे तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर असो, कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.